श्री शिवाय नमस्तुभ्यं सर्व गोडताईंना. मी आज तुम्हाला अळूच्या पानांपासून पराठे बनवून दाखवणार आहे. चला तर मग बघा, हे अळूचं पान घ्यायचं, त्याला असं ठेवायचं आणि त्याचे शिला काढून घेऊ आपण. याच्या मी या शिला काढून घेते. हे अशा पद्धतीने सर्व शिला काढून घ्यायच्या. बघा, अशा शिला सर्व काढून घ्यायच्या आणि आता त्याचं बारीक कट करू त्याला. ह्या पद्धतीने बारीक कट करून सर्व पानं. बघा, हे मी बारीक काटून घेतले असे अळूचे पानं आणि आता वाटण करून घेते. लसूण, हिरवी मिरची, जिरं आणि कोथिंबीर याचं वाटण करून घेते. हे अर्धी वाटी बेसन पीठ, एक वाटी गव्हाचं पीठ क्रश करून 1 चम्मच अजवाईन, चवीनुसार मीठ, याला मिक्स करून घेऊ. आता हे वाटण केलं तर त्याच्यातच मी 1 चम्मच हळद टाकली होती. आता हे टाकून घेऊ. आता याच्यात हे काटलेले पानं, अळूची पानं. आता जसं आपण चपातीचं पीठ मळताना तसं याचं घट्टसे पीठ मळून घेऊ. हे असं मळून घेतलं. आता तेल लावून त्याला एक वेळेस छान मळून घेते.
आता याचे गोळे करून घेते. हे 5 बनवून घेतले, आता पराठे बनवायला घेऊ. पराठा तयार. तुम्ही तेल किंवा तूपसुद्धा लावू शकता. मी तेल लावते त्याच्यावरती. बघा, आपला पराठा तयार झाला. आळूच्या वळापासून, आळूच्या पानांपासून मी पराठा तयार केला.